नमस्कार, Aaradhana Propertyत मी अथर्व तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज आपण सिंधुदुर्गात एक पस्तीस गुंठे नदी टच जागा घेऊन आलो आहेत. कणकवली तालुक्यातील बेळणे गावामध्ये आपली ही आजची प्रॉपर्टी आहे. पूर्णपणे वाडी वस्तीत आणि नऊ मीटर अंतर्गत रस्त्याला असलेली आमची प्रॉपर्टी आहे. पूर्णपणे पस्तीस गुंठ्याचा आपला हा ॲग्रिकल्चर प्लॉट आपल्याला उपलब्ध आहे आणि पूर्णपणे नदीला लगत असा प्लॉट आहे. प्लॉटमध्ये जर बघायला गेलात तर आपल्याला सतरा आंब्याची कलमं आहेत आणि सहा काजूची कलमं आहेत. एक फार्म हाऊससाठी अत्यंत उपयुक्त असा प्लॉट आहे. आपल्याला दिसतंय पूर्णपणे माती प्लॉट आहे आणि पूर्ण प्रॉपर्टीला आपल्या थोडंफार चिरेबंदी कंपाऊंड आहे, त्याच्यामुळे आपल्याला हद्दी या प्लॉटच्या समजायला अत्यंत मदत होते. आपण बघतोय पूर्णपणे माती प्लॉट आहे, वाडी वस्तीत आहे, आसपास घरं झालेलीच आहेत. फार्म हाऊसच्या उपयुक्त असा प्लॉट आहे. तसंच मुंबई गोवा हायवे पासून अगदी एक ते सव्वा किलोमीटरवर आपल्याला हा प्लॉट उपलब्ध आहे. इथनं जर जवळची ठिकाणं म्हणायला गेलात तर आपलं जे कणकवलीचं रेल्वे स्टेशन आहे ते अगदी आपल्याला बारा ते तेरा किलोमीटरवर आहे. तसंच नांदगावचं रेल्वे स्टेशन आपल्याला अगदी अकरा किलोमीटरवर आहे आणि मुंबई गोवा हायवे मगाशी म्हटला मी तो अगदी एक ते सव्वा किलोमीटर आहे, जिथे आपल्याला दैनंदिन गरजेची दुकानं लगेच मिळून जातात आणि पूर्णपणे नदीला टच आहे, ज्याच्यामुळे आपल्याला पाणी, लाईट, रस्ता अशा सर्व सोयीसुविधा आहेत. आणि ह्याचं जे व्हॅल्युएशन जागा मालकांनी केलंय ते दीड लाख रुपये प्रतिगुंठा आहे, थोडंफार नक्की निगोशिएबल. तर या प्रॉपर्टीची जर व्हिजिट करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आमचे नंबर आहेत, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करून आजच आपली साईट व्हिजिट निश्चित करा. तसंच साईट व्हिजिटच्या वेळी ह्याची आपल्याला डॉक्युमेंटची स्थिती पण बघायला मिळेल. Clear Title आपली प्रॉपर्टी आहे, त्यामुळे आपली साईट व्हिजिट आजच निश्चित करा. धन्यवाद.